काय म्हणतात त्याला, नरक नरकामध्ये जावं लागेल. असं झाल्यानंतर वस्तीमध्ये राहताना बऱ्याचशा अडचणी आल्या. मी दारू पिऊन घरी यायचो, झोपायचं, काय झालं नाही. एकदा असं झालं की उलट्या भरपूर झाल्या. आईने म्हटलं काय झालं, म्हटलं काय नाही. माझ्या आई वारली विष पिऊन. विष पिऊन गेल्यानंतर माझं व्यसन अजून वाढलं, असं वाढलं की हिसाबच नाही. वडिलांना काय नाही, कष्ट करायचो. कमीत कमी मी दहावीत असताना अडीचशे किलोचं पोतं उचलायचं आणि कमीत कमी बावीस टनाची गाडी भरायचो. अशी परिस्थिती माझी आता पण आहे सध्याला. सांगायचा विषय हा होता, माझा लहान भाऊ हा बारावी शिकला होता सावित्रीबाई फुलेमधनं. तो माझ्यासमोर आला आणि माझ्या डिग्गीच्या समोर माझ्या मित्रांनी मला दिले तर दहा हजार रुपये. एन्जॉय पार्टी बोले, दारूची बॉटल घेऊन यायची बोले, बियरची वाईस पार्टी बोले. आणि तो बाहेर मागं बसला होता. मागं बसणारा हा आरोपी होता, मी आरोपी नव्हतो. वेळ मी व्यसनाआधी होतो. मग तो माझ्यासमोर आला, बोले भाऊ ही गोष्ट जे व्यसन तू करतोय, गोवा, सिगरेट, बारमध्ये जाणं, मग पोरामध्ये राहणं, उठणं बसणं, त्यानंतर बरेच अनेक काही गोष्टी तू केल्या आहेत, हे गोष्टी मी केली तर काय होणार? मी म्हणलं आईवडिलांनी आपला आर्थिक परिस्थिती म्हणून आपण शिकलो नाही. मग आता आपण होतोय वडील झाल्याच्या नंतर, आई वारल्यानंतर आधार कोण देणार भावाला? मी. मग आता मी व्यसनाआधी झालो तर माझ्या भावाचं शिक्षण तुटल आणि तो शिक्षणापासून वंचित राहील. तसं बसं करत मी त्याला बारावीपर्यंत शिक्षण करायला लावलं. शिक्षण केल्यानंतर मला एल एल बी वकील करून त्यांनी काही शिकलं नाही, त्याने आर्थिक परिस्थिती होतं. त्या घडीचं मी मनामध्ये धरून गेलं की व्यसन करणं हे पाप आहे. आमच्या धर्मामध्ये एक उदाहरण आहे, दारू पिणं हराम आहे. अशी गोष्टी केल्याने ज्या गोष्टीची गुंगी तुमच्या मस्तकात चढती आणि त्या गुंगीचा असर ती आई आहे का बहीण आहे किंवा बायको आहे किंवा शेजारीण आहे हे कळत नाही. ह्याला मोहम्मद पैगंबरांनी स्वतः हराम घोषित केलं आहे. मग आपल्याच धर्मामध्ये स्वतःच ह्या गोष्टीला विरोध केला असताना मी मुस्लिम समुदायाचा असून सुद्धा ही गोष्टी केली गेल्यानंतर मला पाप किती भेटणार? मी स्वार्थ झालो. आणि त्यानंतर अविनाश पाटील सर आणि महापौर तुमचे अभिनंदन करतो. आत्तापर्यंत मी अवैध धंदे, गोवा गुटखा, अंमली पदार्थ, ड्रग्स पदार्थ आत्तापर्यंत कमीत कमी शंभर अर्ज केले. त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये बावीस टाके कलप, मटका, जुगारचे आता पण परिपत्र करतो मी, व्यवहार करतो. अविन विमल सरांनी बऱ्याच वेळा सांगितलं की तू तिथे स्थानिक राहतो बोले, तू एकटा केलं की तुझ्या राहायला होईल. आणि सगळ्यात गोष्ट असं आहे सर की या गोष्टीला पडबळ संगतमत काही पोलीस स्टेशनवाले देतात आणि काही पोलीस स्टेशन प्रामाणिक आहे. पण ह्यांची शाखा अशी आहे की आपण अर्ज केला ना वरती सी पीला, तर सी पीपर्यंत स्थानिक पोलीस स्टेशनला येऊस तर तो अर्ज काय होतो, ढिल्ला होतो. मग पोलीस आपल्याला बोलवतात, ए काय तुझं, हां तुला काय अडचण आहे, हां तुला काय कळतं काय? पण जेव्हा माझी परिस्थिती बिकट झाली आणि मी कसं बैलवरी झालो ते मला कळालं. म्हणून म्हणलं मी व्यसनी आधी तर मुक्त झालो आहे, पण हे सिस्टम चालवतो कोण आहे? महाराष्ट्रामध्ये गोवा गुटखा बंद असताना सुद्धा शासकीय कार्यालय पुणे महानगरपालिका असू, ससून रुग्णालय असू किंवा पोलीस स्टेशनचे खाते असू, तुम्ही आतमध्ये जावा त्याच्या आसपास परिसरामध्ये ना टोटली सर्रासपणे विमान गोवा गुटखा मिळतो. गांजा हा पदार्थ बंद असून सुद्धा गांजा मिळतो. ड्रग्स अडाणीचा भेटला होता, पण आता शोषण कोण करायला लागले? बहुजनाचे पोरं. टोटली बहुजन पोरं त्यामध्ये अडकल्यात.
अडकल्यामुळं काय झालंय, गुन्हेगारी वाढली, बेरोजगार झालेत, ड्रग्स, त्यांना असं वाटतं की ड्रग्स मी घेतला ना तर माझं गोवा सुटतंय, सिगरेट सुटतंय, दारू सुटते, असं आहे.
हं.
माझं म्हणणं यायचं व्यसनमुक्त हे करणं धर्माच्या हिशोबाने पण अपाय होतं. आणि मी ज्या बाबतीमध्ये म्हणजे फिरतोय सामाजिक सलोख्यामध्ये, सामाजिक कार्यक्रमामध्ये, अनेक ह्याच्यामध्ये मी फिरलोय, तर मला असं वाटतं की मी माझ्या स्वतः सुधारणा करावी, नंतर मी जगाला सुधारावी. माझा भाऊ, माझ्या गणगोत हे मला बघायला उंच मान्य बघायला लागलेत. उंच मान्य बघितल्यानंतर मी सन्मानाने जो धंद्यावाला आहे किंवा काय चुकीचं होतं त्याला ताट मानेने उभा राहू शकतो की हे बनकरे चुकीचं आहे. कारण काय होतं, व्यसनारी माणूस गेल्यानंतर त्याला कॅन्सरची पण होती. कारण की माझा स्वतः सुद्धा कॅन्सरने जेव्हा मेला ना तो कोविड काळ होता, तर ससूनवाले सर्टिफिकेट देत नव्हते. तर भवानीपेठमध्ये ते विश्रांती सभागृह आहे, तिथे मी जाऊन विनंती केली की माझा चुलता वारलाय, बिडी प्यायचं, तर त्याला कॅन्सर झाला होता तोंडाचा. आता माझा मित्र होता, रिक्षाने वारला बिचारा, त्याला कॅन्सर झाला. आता आमच्या धर्मामध्ये प्रवचन करायला बसतात. मी प्रवचनाला बसताना एका व्यक्तीला मी परिवर्तन केलं की तू गोवा गोवा सोडून टाक, तू धर्माचा आदर करतोय ना, कुराणाने तुला काय सांगितलं, सत्य वाग, प्रामाणिक वाग, मग कुराणाच्या हिशोबाने तू वाग ना, तू जे व्यसन करतोय ते सोड. त्या बिचाऱ्यांनी दारू, गोवा, विमल खायचा जातो, सगळं सोडून दिलं. फक्त आता गायचं खातं, त्याला म्हणतो हळूहळू ते पण सोड. तर ही परिवर्तन करायची मला वस्तीतनं पाती भेटली. आणि मी ज्या दारिद्र्य रेषेखालीमध्ये बहुजनमध्ये राहिलो ना, ते मी बघितलंय की एक आईची तळमळ काय असते, एका बापाची तळमळ काय असते. म्हणजे पोलीस स्टेशनला गेले ना, पोलीसवाल्यांना हप्त्याशी मतलब हो. मग हे म्हणते वाईट असू द्या, पण पोलिसांना वाईट वाट मागून घेऊ नका, तुम्हाला शासन पगार देतोय, स्वाभिमानीने जगा ना. का स्वाभिमानी जगत नाही? जेव्हा महाराष्ट्रामध्ये गोवा गुटखा बंदी कायदा आणला, पारित केला, मग का बंद होत नाही हो? मला सांगा, तुमचं दार बंद आहे, टाळा लावलाय, शेजारचे तुमच्या इथे चोरी करेल का हो? तुमचं दारच उघडं आहे आणि सगळे येतं आउट इनपुट, तुम्हाला पैसे भेटतात, हप्ते भेटतात, वाहतूक विभागाला, पोलीस खात्याला तर येणारच ना. तुम्ही कटर कटर कटबंदीत अंमलबजावणी केली ना तर मी नक्कीच म्हणतो महाराष्ट्रामध्ये नक्कीच व्यसनमुक्त होईल. आणि हे आपली सगळ्यांची साथ असली, मी एक व्यसनमुक्त झालोय. माझी अपेक्षा आहे की भारताचा प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक ज्येष्ठ जे कॉलेजमध्ये आता स्टुडंट आहे ना, ड्रग्सच्या मारपीट, हुक्का पार्कच्या मारपीट, पार्टीचा मारपीट, वाढदिवसाचा मारपीट, असं उतृप्त झाले ना की ते गाडीत आता ते कोरेगाव पार्कला तुम्ही बघितलं ॲक्सिडेंट झालं, काय प्रकार घडतो हा?
हं.
नशा करणं आणि गुंगी चढणं मस्तकी, त्याला त्याचा अपहाव, त्याचा यंत्रणा राहत नाही, मनावर शरीरावर कशाचं यंत्रणा नाही.
बरोबर.
त्याला कुणी मारलंय का, तो काय करतोय, तो गोवामध्ये लढतोय का चिखलमध्ये लढतोय हे त्याला कळत नाही.
बरोबर आहे. इस्माईल भाई.
अशी परिस्थिती झाली.